शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप जण व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला दररोजची दररोज ठळक बातम्या ह्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तुरीला बारा हजारावर भाव, पण आता विकायला आणायची तरी कुठून? कारंजा बाजार समितीत मिळाला बारा हजार चारशे रुपयाचा दर. वंचित शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. अर्धा उन्हाळा संपण्याच्या मार्गावर, मात्र कांद्याचे दर अजूनही कायमच. लवकर लागवड करणार तर बोंडअळी कापूस खाणार, जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. दुष्काळी फळबागायतीला हेक्टरी लाखाची मदत द्या, अशी शेतकऱ्यांची मागणी. अवकाळीचा कहर सुरूच, वीज पडून एकाचा मृत्यू, पुन्हा चार जनावरे दगावली. राजूर परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस. शंभर रुपयांनी खताचे भाव वाढले, काळीज पिळवटलं. कर्जाचा डोंगर वाढणार, जिल्ह्यातील शेतकरी बेजार, उत्पादन व खर्चाचा हिशोब जुळता जुळेना.